हॅलो फ्रेंड्स, तर चला आज मी बनवते लाल भोपळ्याचे थालीपीठ किंवा लाल भोपळ्याचा मस्त असा नाश्ता. तर हे लाल भोपळं जे आहे डांगर, आम्ही याला डांगर म्हणतो. तर आईने मला मी एक महिना झाला असेल तेव्हा गावी गेले होते, तेव्हा आईने मला एक पूर्ण डांगर जे आहे ते दिलेलं होतं. त्याचे मी म्हटलं काय करावे, खूप दिवसापासून पडलेलं होतं तसंच, तर म्हटलं तरी उडणार पण नाही ते आणि संपणार पण नाही लवकर, त्यामुळं म्हटलं काहीतरी याचा नाश्ता बनवूया मस्त. तर मी त्यासाठी बनवते आज त्याच्या प मस्त असे थालीपीठं. तर याच्या पुऱ्यासुद्धा करतात आणि घारगे म्हणतात त्याला, ते सुद्धा छान लागतात. ते सुद्धा मी तुम्हाला रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये वगैरे दाखवेल एखाद्या दिवशी. तर अगोदर अगोदर आपण हे लाल भोपळं जे आहे डांगर बघूयात. एकदम गावरान आहे, एकदम छान असा कलर आहे याचा आतमध्ये, बघूयात कसं निघतंय ते. तर मस्त आहे एकदम छान, वाससुद्धा खूप भारी होता या डांगराचा, एकदम असा खरपूस वास जो असतो ना, एकदम सुगंध तो होता. तर कापायला थोडं जड जातं कारण थोडंसं कडक असतं वरून. तर याचे मस्त असे पौष्टिक आणि सगळ्यांना आवडेल असे आपण थालीपीठ बनवतो, एकदम खमंग होतात आणि खूप हेल्दी आहे. तर या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर मार्केटमध्ये बाजारामध्ये तुम्हाला सहज लाल भोपळा जो आहे तो भेटून जाईल. तर कसं आम्ही इकडे घेतो तर भोपळा वेगळाच भेटतो, थोडा कच्चा असतो. हे भोपळं जे आहे लाल भोपळं डांगर एकदम असं मस्त पिकलेलं आहे, एकदम छान आहे. तर मी अगोदर त्याला कट करून घेते, बघूयात आतमध्ये कसं निघतंय ते. वाव, काय किती सुंदर असा कलर आहे यार, असं वाटतं एखादा फ्रूट्स आहे, एकदम फळ आहे काहीतरी, इतका सुंदर वास येत होता याचा, असा गोड गोड टाईप. तर मी एक फाक कापून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे डांगर आहे, किती मोठं आहे आणि एकदम छान निघालेलं आहे, आतमध्ये एकदम पिकलेलं आहे. पिकलेलं म्हणजे एकदम असं बिलबिलं नाही, एकदम तर कडक आहे एकदम. तर बघू शकता अशा प्रकारे आहे. तर चला आपण याचा आता याला आपण किसून घेऊयात. तर मस्त असं भोपळं एकदम हेल्दी नाश्ता आहे, सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही नक्की बनवू शकता. तर चला आता लाल भोपळ्याची मी एक फाक घेतलेली आहे काढून. तर वरचं जे बियांचं आवरण असतं ते काढून घ्यायचं चाकूच्या सहाय्याने. तर आई असं काही ना काही लावत असते आणि तिच्याकडे खूप काय काय असतं भाजीपाला वगैरे, मी मागच्या व्हिडिओमध्ये एखाद्या दाखवलेलं आहे. तर आता पुन्हा गावी गेलो तर मी नक्कीच तिकडचे व्हिडिओ वगैरे रेसिपी शेअर करेल. तर चला मी आता हे डांगर जे आहे, तर आम्ही डांगरच म्हणतो, लाल भोपळा कदाचित तिकडे म्हणतात, परंतु आम्ही लाल भोपळा ते डांगरच म्हणतो. तर काय करायचं, साल काढून घ्यायचं किंवा तुम्ही तसंच किसणीवरती किसू शकता, परंतु किसणीवर किसताना खूप त्रास होतो, मग हाताला वगैरे लागण्याची सुद्धा भीती असते कडक असल्यामुळे. तर पूर्ण साल काढून घ्यायचं वरचं आणि मग किसायचं आहे. तर बघू शकता सहज किसल्या जातं एकदम छान असं. तर अशाच प्रकारचं मी सगळं किसून घेते, एवढी फाक जी आहे ती.
आणि एकदा या पद्धतीने बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी किसून घेतलेला आहे लाल भोपळा डांगर. तर काय करायचं आता आपल्या यामध्ये साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर इथे घेतली मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक फुल भरून वाटी जी आहे ती गव्हाचं, तर पुन्हा अर्धी वाटी जी आहे ती मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्या अर्धी वाटी जी आहे मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे इथे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर वाटण करायचं आहे. हिरवी मिरची घेतली आणि हिरवी मिरची लवंगी मिरची असल्यामुळे एकदम तिखट आहे. जिरे लसूण घेतला खूप सारा गावरान आणि मीठ एकत्र बारीक करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला लाल भोपळ्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करायचं आणि आपला पाणी घालून हे जे आहे ना बारीक कसं म्हणजे पातळ करून घ्यायचं आहे, जरा जास्त पातळसुद्धा करायचं नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच पुढे. तर लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असा नाश्ता आहे हा. तुम्ही एकदा सुट्टीच्या दिवसामध्ये नक्की बनवून द्या मुलांना, खरंच खूप टेस्टी असतो आणि मेन म्हणजे लाल भोपळ्यामुळे रक्तवाढसुद्धा होते, खूप पौष्टिक आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे कालवून घेतलं. त्यानंतर यामध्ये धनेपूड जे आहे, धन्याची पावडर ती टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हवं आहे. तर असं जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही. त्यानंतर मी इथे एक तेलाची पिशवी होती ती घेतली मोकळी झालेली. तर तुम्ही कॉटनचं कापड जे असेल किंवा रुमाल वगैरे सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी पिशवी कट करून घेतली. आता यावरती आपला पिश तेलसुद्धा घेतलेला आहे थालीपीठ थापण्यासाठी. त्यानंतर या पिशवीवरती मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ जे आहे ते लवकर निघेल तव्यावरती टाकल्यावर. त्यानंतर तेल लावून घेतलं, सगळीकडे पसरून घेतलं. आता थालीपीठ पाण्याचा हात घेऊन आपला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पाणी याच्यासाठी लावतो आपण की थालीपीठ जे आहे, जे पीठ आहे ते हाताला चिटकत नाही आणि सहज थापल्या जातं. एकदम पातळ असं थापून घ्यायचं आहे, जेणेकरून लवकर भाजेल ते आणि एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यानंतर मी गॅसवरती तवा ठेवला, गरम झालेला आहे तवासुद्धा. इथं थालीपीठसुद्धा थापून झाले आहे. असे होल पाडून घ्यायचे बोटानेच, जेणेकरून आपल्याला यामध्ये भाजताना तेल टाकता येईल आणि जे तेल टाकल्यावरती सगळीकडे पांगेल आणि खरपूस असं भाजलं जाईल. तवा गरम झाला, तेल टाकून घेतलं, तेल थोडंसं उलटण्याने पांगून घेतलेलं आहे. त्यानंतर थालीपीठ जे आहे ते काढून घ्यायचं, टाकून घ्यायचं आणि पिशवी लवकर काढून घ्यायची, नाहीतर गरम तव्याला चिटकली की मग म्हणजे चिटकून बसेल. आपण तेल लावलं असतं पिशवीला, त्यामुळे सहज निघतं ते. त्यानंतर मी तव्यावरती टाकून घेतलं एक, मी दुसरंसुद्धा तुम्हाला करून दाखवते. त्यानंतर पिशवीवर पुन्हा तेल टाकून घेतलं आणि तेल पांगून घेतलं. दुसरं पण आपलं अशाच प्रकारे पहिल्यासारखंच थापून घ्यायचं आहे पाण्याचा हात घेऊन. खूप पौष्टिक नाश्ता असतो हा, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने.
हे सुद्धा पहिल्यासारखंच एकदम पातळ असं थापून घ्यायचं. आणि थालीपीठ भाजताना कमी गॅसवरती भाजायचे, कारण फुल जर गॅस केला तर कच्चे राहतात आतमध्ये आणि खरपूस लागत नाही ते मग. तर यालासुद्धा होल पाडून घेतलेले आहे. त्यानंतर आपण पहिलं जे आहे ते बघूयात. तर पहिलं जे आहे त्यासुद्धा आपण अशा प्रकारे म्हणजे पलटून घेऊ दुसऱ्या साईडने. मी कमी गॅसवरतीच ठेवलं होतं. तर बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त भाजले, म्हणजे एका साईडने भाजलेला आहे थोडंसं. तर आता दोन्ही साईडने आपलं आलटून पलटून ना तेल थोडंसं टाकून भाजून घ्यायचं. तर इथे मी तेलाचा एकदम कमी वापर केलेला आहे, तरीसुद्धा एकदम खमंग असे थालीपीठ आपले भाजलेले आहे. त्यानंतर मी चटणीसुद्धा बनवते. इथे शेंगदाणे घेतले, थोडासा लसूण आणि हिरवी सॉरी लाल मिरची घेतली. त्यानंतर कोथिंबीर घेतली, मीठ टाकून घेतलं, पाणी घालून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आपलं थालीपीठ जे आहे ते मस्त खरपूस भाजलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे लाल भोपळ्यामुळे. तर चला चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि थालीपीठसुद्धा. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपलं ही चटणी आहे शेंगदाण्याची, शेंगदाण्याची चटणी बनवली आहे, ही सुद्धा घ्यायची आहे. तर आपण जसं भेला वगैरे बनवतो लाल मिरची तशाच प्रकारची लागते, खूप टेस्टी लागते चटणी. अशा प्रकारची चटणी एकदा नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. त्यानंतर थोडंसं कच्चं तेल टाकून घ्यायचं आणि मस्त थालीपीठासोबत फस्त करायचं, खूप छान लागतं. तर दुसरंसुद्धा मी भाजून घेते. पहिलं भाजलं काढून घेतलं, दुसरं आता टाकून घेतलेलं आहे. दुसऱ्याला सुद्धा अशाच प्रकारे खमंग भाजून घ्यायचं आहे. तर एकदम छान असे थालीपीठं तयार झालेली आहेत आपली, एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये मस्त पौष्टिक नाश्ता नाश्ता तयार होतो. सगळं साहित्य जे आहे ते आपल्या घरीच असतं. तर थालीपीठ बनवताना जिरे जे असतात ते खूप घालायचे असतात, त्यामुळे थालीपीठ एकदम मस्त बनतात. तर अशा प्रकारे थालीपीठ तयार झाले. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे पौष्टिक थालीपीठं नक्की बनवून बघा. एकदम गरम आहे, तर अशा प्रकारे चटणीसोबत नक्की खाऊन बघा.